ऑनलाईन फसवणुकीचं वाढतं चाललेलं सावट आणि त्याचे दोन धक्कादायक प्रकार पिंपरी चिंचवड परिसरात उघडकीस आले आहेत. संत तुकाराम नगरमध्ये एका एकाहत्तर वर्ष सेवानिवृत्त नागरिकाचा मोबाईल अज्ञात व्यक्तीने हॅक करून त्यांच्या बँक खात्यातून तब्बल सात लाख एकोणऐंशी हजार रुपये काढले. फोनवर विश्वास संपादन करणं, वैयक्तिक माहिती उकळणं आणि मग मोबाईल हॅक करून बँक खात्यावर संपूर्ण ताबा मिळवणं या पद्धतीने ज्येष्ठ नागरिकाची डिजिटल लूट करण्यात आली. या प्रकरणी संत तुकारामनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. या दरम्यान भोसरीत अजून एक मोठा ऑनलाईन स्कॅम उघडकीस आलाय. बनावट ट्रेडिंग ॲपच्या माध्यमातून एका व्यक्तीची तब्बल बहात्तर लाख चौसष्ट हजार रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. आरोपी महिलेने विश्वास मिळवला, शेअर मार्केट आणि I P ओमध्ये गुंतवणुकीचे हवे हवेसे स्वप्न दाखवले. गुंतवणुकीवर तब्बल दोन कोटी शेहेचाळीस लाखांचा नफा दाखवून फिर्यादीला जाळ्यात अडकवले. मात्र रक्कम काढण्यासाठी बारा टक्के अतिरिक्त शुल्काची मागणी आणि शेवटी गुंतवलेली एकही रक्कम न परत करता सरळ लाखोंची फसवणूक. संत तुकाराम नगर आणि भोसरी पोलीस दोन्ही प्रकरणांचा तपास करत आहेत. ऑनलाईन व्यवहार, गुंतवणूक, फोनवर येणारी माहिती संशयास्पद असेल तर त्वरित सतर्क व्हा. डिजिटल जगात एक चुकीची क्लिक आणि संपूर्ण आयुष्यभराची कमाई एका क्षणात नाहीशी होऊ शकते, असं आवाहन पोलिसांकडून करण्यात आलंय. The police news bureau, Pune.